राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये हिंदी सक्ती रद्द करण्याचा शासन निर्णय मागे घेतल्यानंतर मराठी भाषेचा विजय साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईत एक ऐतिहासिक मेळावा होत आहे, ज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray एकत्रितपणे उपस्थित राहणार आहेत. मराठी भाषेच्या समर्थनार्थ निर्णय घेतल्याचा दावा करत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावर आपली भूमिका स्पष्ट केली.
नाही नाही, नक्की जरूर त्यांनी विजयी मेळावा घ्यावा. आम्ही घेतलेल्या निर्णयाचा त्यांना विशेष आनंद झालेला दिसतो आहे. पण याच्या पाठीमागची भूमिका देखील त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. कमिटी तयार करणारे ते, त्या कमिटीमध्ये आपल्या उपनेत्याला टाकणारे ते, त्या कमिटीचे रिकमेंडेशन की पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी सक्तीची करा, कॅबिनेटमध्ये घेणारे ते, कॅबिनेटचा निर्णय करणारे ते, निर्णयावर सही करणारे ते, मिनिट्सवर सही करणारे ते, आणि आता विजय मेळावा घेणारे तेच. मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे. हे दुटप्पी धोरण आहे. आमचा विषय पक्का आहे. आम्ही समिती केली आहे. जे मराठी मुलांच्या हिताचं असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू. कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही. या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये होईल आणि तोच निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ.
मीरा रोडमध्ये मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मोठा वाद निर्माण झाला. एका अमराठी दुकानदाराने मराठी बोलणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली. यावर मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले, मराठी भाषेचा अभिमान ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे, पण त्यासाठी हिंसेचा मार्ग स्वीकारणं अजिबात योग्य नाही. maharashtra हा सर्व भाषांना, सर्व समुदायांना सामावून घेणारा प्रदेश आहे. जो कोणी कायद्याचं उल्लंघन करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाहीये आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.